नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि परत काही आबा पुन्हा स्वगृही परत जाऊ आबा प्रेमी कार्यकर्त्यांचा दीपक आबांना आग्रह दीपक आबा साळुंके पाटील पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर वा? सांगुला विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनी पुन्हा स्वगृही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परत जावे यासाठी आता दीपक आबा प्रेमी कार्यकर्त्यांनी आग्रह धरलाय महाविकास आघाडीचे उमेदवार असूनही महाविकास आघाडीमधील घटक पक्षांनी आपली फसवणूक केली त्यामुळे विधानसभा निवडणुकीत आपला पराभव झाला त्यामुळं आपण आता महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात न थांबता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा सक्रिय व्हावे अशी आग्रही मागणी डॉक्टर राज मिसाळ यांनी केली आहे तर या चिंतन करण्यासाठी नुकत्याच सांगोला इथं आयोजित केलेल्या बैठकीत के। सांगोला विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्त्यांनी दीपकाबा साळुंके पाटील यांनी पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून सक्रिय व्हावे असा आग्रह केला बैठकीत ज्येष्ठ नेते तानाजी काका पाटील आर डी पवार पियुष साळुंखे शिवाजी बनकर शिवाजी कोळेकर राज मिसाळ संभाजी हरिहर अजित देवकते नितीन रणदिवे विजय इंगवले भारत नागणे रफिक काझी प्राध्यापक अनिल नवत्रे आदींचा प्रमुख कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांनी आपल्याला फसवणाऱ्या महाविकास आघाडीतून बाहेर पडावे असा आग्रह धरला या चिंतन बैठकीत आबांनी का कार्यकर्त्यांच्या भावनांचा आणि भूमिकेचा आदर करूनच पुढील राजकीय भूमिका ठरवणार असल्याचं सांगितल्यानं आबा पुन्हा स्वगृही परतणार असल्याचं या बैठकीतून संकेत मिळत आहे